असेच एक दोन दिवस निघून जातात. आता घरात गडबड होती ती मानव आणि प्रीतीच्या एंगेजमेंटची. दोघांच्या फॅमिलीचा विचार करून हॉल बुक करण्यात आला होता. म्हणजे दोघांना यायला सोयीस्कर होईल. सगळा खर्च मात्र मानवची आई करणार होती. त्यांना प्रीती खूप आवडली होती आणि प्रीतीमुळे त्यांच्या मुलातील होणारे बदल त्यांनी पाहिले होते. प्रीती पण तिला लागणाऱ्या वस्तू बॅगमध्ये भरत होती. मामा पण तिला मदत करत होते. प्रीती पण खूप हॅपी होती. उद्या आपल्या प्रीती आणि मानवची एंगेजमेंट जी होती. मामांना फोन येतो तसे मामा फोनवर बोलत बाहेर निघून जातात. प्रीती मात्र मनात मानवचा विचार करत गालातल्या गालात हसत होती. त्यांचे सुंदर क्षण आठवून तर तिच्या पोटात फुलपाखरांनी डान्स करायला सुरुवात पण केली होती. काय करू आणि काय नाही असे तिला झाले होते. तशी घाबरलेली पण होती. असंच दिवस निघून जातो. रात्री झोपताना ते एकमेकांचा विचार करत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी लवकर उठून जायच्या तयारीत होते. सगळे त्यांचं आवरून घरातील हॉलमध्ये आले होते. पण आपला हिरो अजून काही आला नव्हता. रवी मस्करी करत, मानव विसरला तर नाही ना आज त्याची एंगेजमेंट आहे म्हणून? हर्षल जीजू हसत, असे कसे विसरतील साले साहेब, आज तर ते लवकर उठले होते. मग अजून बाहेर का येत नाहीये? काय माहिती मध्ये काय करताय तर. थांबा मी बघून येतो आणि रवी त्याच्या रूमचा दरवाजा वाजवणार तोच मानव दरवाजा ओपन करतो आणि रवी तर त्याला शॉक लागल्यासारखा पाहत असतो. आज आपला हिरो खूप हँडसम दिसत होता. रवी भानावर येत त्याच्या खांद्यावर हात ठेवत, मित्रा काय दिसतो आहेस तू, वाह. बाकी सगळे पण त्याच्याकडे पाहतात आणि पाहतच राहतात. त्याने फॉर्मल शर्ट पॅन्ट घातला होता पण त्यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. हर्षल जीजू हसत वर्षाला हळू सांगतात, नजर काढ सालेसाहेबांची. वर्षा आत किचनमध्ये जाते आणि मीठ घेऊन येते. त्याला समोर उभं करत त्याची नजर काढते. आई पण मानवकडे खूप प्रेमाने पाहत होत्या. लग्नाला नाही म्हणणारा त्याचा आज साखरपुडा होता. खूप हॅपी होत्या आई पण. रवी पुन्हा मस्करी करत, निघायचं ना? तसे सगळे हो म्हणतात. माझ्या मित्राला तर घाई झाली असेल वहिनीला पाहायची. रवीचे बोलणे ऐकून मानव आज पहिल्यांदा लाजतो आणि त्याला लाजताना बघून घरातील बाकी सगळे पण त्याला हसत असतात. इकडे प्रीतीच्या घरचे पण लवकरच हॉलला पोहोचले होते. वर्षा प्रीतीचा मेकओव्हर करण्यासाठी मेकअप आर्टिस्टला आधीच तिकडे पाठवले होते. त्यांनी प्रीतीला खूप सुंदर प्रकारे तयार केले होते. प्रीतीने आज पर्पल कलरची बुट्ट्यांची साडी नेसली होती. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल, कानात साडीला मॅचिंग झुमके, हातात पण मॅचिंग बांगड्या, कपाळी नाजूक टिकली, डोळ्यात काजळ, ओठांवर लिपस्टिक खूप सुंदर दिसत होती प्रीती. वरून आनंदी दिसत असली तरी आतून चांगलीच घाबरलेली होती. मध्ये स्माईल काय करत होती. आज तिला काय होतंय तिचे तिला कळत नव्हते. इकडे मानवची फॅमिली पण हॉलला पोहोचली. आणि हे शब्द प्रीतीच्या कानी पडले आणि तिचे हृदय तर जणू 100च्या स्पीडने पळू लागले.
तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता आणि तेवढीच लाजली सुद्धा होती. तिची रूम जिथे होती तिथे मागच्या साईडला पार्किंग एरिया होता. यांच्या गाड्या तिथे येऊन थांबल्या आणि प्रीतीने आतून बाहेर डोकावून पाहिले. एक एक करून सगळे खाली उतरत होते. पण तिला ज्याला पाहायचं होतं तो मात्र अजून तिला दिसला नव्हता. तोच मानव खाली उतरताना तिला दिसतो. आणि तिच्या हृदयाचे ठोके जणू स्किप झाल्यासारखे तिला वाटत होते. ती तर भान हरपून त्याला पाहत होती. फॉर्मल कपड्यांमध्ये तो खूप हँडसम दिसत होता. आज तिच्या मनात विचार येऊन जातो, खरंच किती हँडसम आहे ना हे आणि मी खरंच खूप लकी आहे मला यांच्यासारखे जीवनसाथी मिळाले. ती चोर नजरेने त्याला पाहत होती. इकडे मानव मात्र त्याच्या धुंदीत होता. त्याला तर माहिती पण नव्हते की त्याची होणारी बायको त्याला चोरून पाहते म्हणून. मानवची फॅमिली आत येते. मामा मामी पण त्यांचे स्वागत करतात. मुलाकडचे जवळचे नातेवाईक आणि मुलीकडचे पण जवळचे नातेवाईक आले होते. मानवची नजर तर तिलाच शोधत होती. पण प्रीती मात्र त्याला अजून पण दिसली नव्हती. रवी त्याला धक्का देत, मित्रा मला माहिती आहे तू वहिनीला पाहण्यासाठी खूप उत्सुक झाला आहे पण थोडा वेळ वाट बघ. रवीचे बोलणे ऐकून मानव आता पुन्हा लाजतो. रवी हसत, मित्रा तुला लाजता पण चांगले येते बघ. मला वाटत होते या प्रोफेसरला फक्त ओरडताच येते. तोच समोरून प्रीती येते आणि रवी त्याला सांगतो, बघ आली तुझी बायको. आणि मानव समोर पाहतो आणि पाहतच राहतो. प्रीती खूप सुंदर दिसत होती. त्याला वाटत होते त्याच्यासमोर अप्सराच उभी आहे. प्रीती पाटावर जाऊन बसली. गुरुजी सांगत होते तशी ती पूजा करत होती. आणि आपला हिरो मात्र भान हरपून तिला पाहत होता. गुरुजींनी मुलाच्या बहिणीला बोलावले. वर्षाताईंनी प्रीतीचे औक्षण केले आणि तिला साडी आणि दागिने दिले. निहारिकाला पण हर्षल जिजूंनी व्हिडिओ कॉल केला होता. निहारिका पण खूप हॅपी होती तिच्या भावासाठी. तिला पण प्रीती खूप आवडली. गुरुजींनी प्रीतीला जायला सांगितले. प्रीती त्यांना नमस्कार करून आत गेली. गुरुजींनी मानवला बोलवले. मानव पण पाटावर जाऊन बसला. तो पण गुरुजी सांगत होते तशी पूजा करत होते. ते झाल्यानंतर मामींनी त्याचे औक्षण करून त्याला पण नारळ आणि कपडे दिले. तो पण गुरुजींना नमस्कार करून निघून गेला. प्रीती पण तिची साडी बदलवून पुन्हा स्टेजवर आली. प्रीती तर लाजून खाली पाहत होती. तोच मानव पण आला आणि तिच्या शेजारी येऊन उभा राहिला. दोघांचे हृदय जोरजोराने धडधड करत होते. खूप हॅपी होते दोघं पण. तिरप्या नजरेने एकमेकांना पाहत होते. गुरुजींच्या आवाजाने दोघं भानावर आले आणि पाटावर जाऊन बसले. दोघांच्या हातून काही पूजा झाली आणि गुरुजींनी त्यांना उभे राहायला सांगितले. दोघे पण समोरासमोर उभे होते. मानव तर तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होता आणि प्रीती लाजून खाली पाहत होती. गुरुजींनी मानवच्या हातात अंगठी दिली. मानव तिला अंगठी घालणार तोच खाली उभा असलेला रवी बोलला, मित्रा फिल्मी स्टाईलने रिंग घाल वहिनीला. रवीचे बोलणे ऐकून हॉलमधले सगळे हसायला लागले. मानव पण हसत एका पायाने गुडघ्यावर बसला आणि तिचा हात पकडला. तिचा हात पकडताच प्रीतीचे लक्ष त्याच्याकडे गेले आणि ती त्याच्या डोळ्यात पाहत होती आणि मानव तिच्या डोळ्यात पाहत होता.
तोच रवीचा पुन्हा आवाज आला, एकमेकांना पाहून झाले असेल तर रिंग घाला. रवीच्या आवाजाने दोघं भानावर येता आणि लाजता. मानव हसत प्रीतीच्या बोटात रिंग घालतो. रिंग घालताच दोघांची नजरानजर होते आणि ते दोघं एकमेकांना स्माईल करतात. मानव उठून उभा राहतो आणि गुरुजी प्रीतीला अंगठी देतात. प्रीती पण मानवला अंगठी घालते. प्रीती आणि मानवची एंगेजमेंट होत असताना कोण कोणाला आपली एंगेजमेंट आठवली कमेंट्स करून नक्की कळवा. दोघांनी एकमेकांना अंगठी घालताच त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडतात आणि पाहुणे टाळ्या वाजवतात. आईच्या डोळ्यात पण आनंदाश्रू असतात. त्यांना अजून पण विश्वास होत नव्हता की त्यांचा मानवचा साखरपुडा आहे म्हणून. प्रीती आणि मानवचे एकमेकांना चोरून पाहणे चालू होते. साखरपुड्याला आलेले पाहुणे पण प्रीती आणि मानवला लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणत होते, कारण त्यांची जोडी खूप सुंदर दिसत होती. एक एक करून त्यांना शुभेच्छा द्यायला येत होते. दोघे पण हसून बोलत होते. एकमेकांचे नातेवाईकांची ओळख करून देत होते. आता हॉलमध्ये घरातील माणसे होती, बाकी तर जेवायला गेली होती. या संधीचा फायदा घेत मानव प्रीतीकडे पाहतो. प्रीती आता पण लाजून खालीच पाहत होती. तो तिला आवाज देतो, प्रीती. त्याचा आवाज ऐकून ती त्याच्याकडे पाहते आणि त्यांची पुन्हा नजरानजर होते. पण आता प्रीती नजर खाली न घेता त्याच्याकडे पाहत काय म्हणते, प्रीती आज आपली एंगेजमेंट झाली, तू हॅपी आहेस ना? तिने पण हसत मान हलवली आणि ती हॅपी आहे हे बघून मानव गालातल्या गालात हसला. तोच रितू त्यांना जेवायला चला म्हणून सांगायला आली. रितू जाताना प्रीतीचा हात पकडून तिला घेऊन गेली. तिला जाताना बघून मानव पण तिच्यामागे जायला लागला. तोच रवीने त्याचा हात पकडला. मानव गोंधळून रवीने पकडलेल्या हाताकडे पाहत होता. मित्रा मला माहिती आहे तुला वहिनीशी बोलायचं आहे, तिला पाहायचं आहे, पण एवढी घाई का करतोय? तुला मिळेल वहिनीशी बोलायला. चल आता जेवायला सुद्धा शेजारीच बसणार आहे दोघं. रवीचे बोलणे ऐकून मानव हॅपी होत, खरंच? चल जाऊया तिकडे आणि रवी मानवचा हात पकडून त्याला तिकडे घेऊन जातो. प्रीती आणि मानव जिथे जेवायला बसले होते तिथे फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेले होते. रितू प्रीतीला चेअरवर बसवते आणि रवी मानवला चेअरवर बसवतो. त्या दोघांचा टेबल दोन लाईनच्या मधोमध होता. बाकी सगळे त्यांच्या आजूबाजूच्या लाईनमध्ये बसले होते. रितू वहिनी हसत, भाऊजी भरवा माझ्या बहिणीला. मानव हसत मान हलवतो. मानव गुलाबजाम घेतो आणि प्रीतीला भरवतो. प्रीती पण लाजत गुलाबजामचा एक घास घेते. आता वर्षाताई प्रीतीला सांगतात, वहिनी तू मानवला भरव म्हणून. प्रीती पण लाजत गुलाबजाम घेते आणि मानवला भरवते. मानव पण हसत गुलाबजामचा एक घास घेतो. तोच कोणीतरी बोलतं, बसा जेवायला आणि सगळे मिळून जेवण करायला सुरुवात करतात. प्रीती पण लाजत जेवण करत असते. खरं तर तिला जेवण जात नव्हते, पण एक एक घास ती ढकलत होती. मानवचे लक्ष मात्र प्रीतीकडे होते. त्याला कळत होते ती एवढ्या सगळ्या लोकांना बघून गोंधळली आहे आणि त्यामुळे ती काही खात नाहीये. काही वेळाने जेवण झाल्यानंतर ते सगळे पुन्हा स्टेजला आले आणि एक एक करून फोटो काढत होते. मानव पण तिला सगळ्यांशी ओळख करून देत होता. तोच वर्षा मोबाईल घेऊन मानवजवळ येते. प्रीती ही माझी मोठी बहीण म्हणजे तुझी मोठी नणंद बाई निहारिका.
ती बाहेरच्या देशात असल्यामुळे येऊ शकली नाही. निहारिका प्रीतीसोबत बोलत असते आणि प्रीती पण ताईंशी बोलत असते. निहारिकाला पण प्रीती खूप आवडते. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. त्यानंतर खूप सारे फोटो काढतात. मानवला प्रीतीसोबत एकांतात फोटो काढायचे असतात. तो वर्षाताईला बोलवतो आणि सांगतो. वर्षाताई हसत, हो हो का नाही आणि त्या दोघांना घेऊन बाहेर लॉनला घेऊन येतात. फोटोग्राफर जशा पोज सांगत होता तसे ते दोघं करत होते. फोटो काढत असताना एकमेकांच्या खूप जवळ आले होते. प्रीती तर पूर्णपणे गोंधळून गेली होती. तिचा गोंधळलेला चेहरा बघून मानवला समजते. वर्षाताईला सांगतो, पुरे झाले फोटो आता जाऊया आणि ते दोघं आत येतात. आत आल्यानंतर घरातील बाकी लोकांसोबत खूप सारे फोटो काढतात. फोटो काढून झाल्यानंतर गुरुजी मुहूर्त सांगत असतात. सगळे तिथे येऊन बसतात. सगळ्यांना उत्सुकता होती लग्नाची तारीख ऐकण्याची. गुरुजींनी 3 ते 4 तारखा काढल्या होत्या. ते एक एक करून सांगत होते आणि बाकी सगळे पण ऐकत होते. प्रीतीची मामी आणि मानवची आई दोघं एकदाच बोलतात, पुढच्या महिन्याची तारीख घेऊया, बाकीच्या तारखा खूप लांबच्या आहेत. बाकी सगळ्यांना पण आनंद होतो जवळची तारीख घेतल्याबद्दल. खरंतर मानवच्या आईने मानवसाठी जवळची तारीख घेतली होती. तोच हर्षल जीजू बोलतात, आई ज्याचे लग्न आहे त्यांना विचारूया ना. आणि ते प्रीती आणि मानवकडे पाहत, काय साले साहेब चालेल ना ही तारीख की दुसरी घ्यायची? मानव लाजत, हो हो चालेल. त्याला लाजताना बघून सगळे त्याला हसत असतात. शेवटी एक महिन्यानंतरची तारीख ते ठरवतात. काही वेळाने एक एक करून पाहुणे निरोप घेऊन जात होते. आता हॉलमध्ये मानव आणि प्रीतीची फॅमिली होती. मानवला प्रीतीला गिफ्ट द्यायचे होते. म्हणजे तो सगळ्यांच्या समोर देऊ शकत होता पण प्रीती लाजली असती म्हणून तो नंतर द्यायचा विचार करतो. त्याला आता प्रीतीला भेटायचे होते पण तिच्या मामींजवळ उभी होती. मानव विचार करतो आणि त्याच्या ताईला बोलावून काहीतरी सांगतो. त्याची ताई हसत त्याच्याकडे पाहत प्रीतीजवळ जाते. ताई मामींची परमिशन काढून प्रीतीला घेऊन बाहेर गार्डनमध्ये येते. प्रीती तू थांब इथे, मी आलेच आणि वर्षाताई आत निघून जातात. प्रीती मात्र गोंधळून इकडे तिकडे पाहत असते आणि तिला समोरून येताना मानव दिसतो आणि त्याला बघून तिचे गाल टोमॅटोसारखे लाल होतात. ती लाजून तिची नजर खाली घेते. मानवला समजतं ती लाजली म्हणून. तो हसत तिच्याजवळ येऊन उभा राहतो. मानव हसत तिचा हात हातात घेतो. त्याने असा हात पकडल्यामुळे ती त्याच्याकडे पाहते आणि त्यांची नजरानजर होताच ती नजर खाली घेते. त्याने हात पकडल्यामुळे ती शहारत होती. त्याला समजले होते पण मानव तिचा हात सोडणार नव्हता. तो हात सोडत नाहीये हे बघून प्रीतीच्या तोंडून शब्द बाहेर पडतात, अहो हात सोडा ना. मानव हसत तिचा हात सोडतो. तो अजून थोडा तिच्याजवळ सरकतो आणि तिचे हृदय तर 100च्या स्पीडने पळायला लागते. प्रीती मानव एवढाच बोलतो आणि प्रीती त्याच्याकडे पाहते. तो तिच्या डोळ्यात पाहत, प्रीती तू हॅपी आहेस ना? हो ती एवढंच बोलली. तो तिच्या हातात एक बॉक्स देतो. ती गोंधळून त्या बॉक्सकडे आणि एकदा मानवकडे पाहत असते. गिफ्ट आहे तुझ्यासाठी.
प्रीती गोंधळून, ते पण मी. अगं तुझ्या नवऱ्याने दिले आहे तुला. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत. घरी गेली की जेवण करशील. मगाशी तू काहीही खाल्लेलं नाहीये. येतो मी, काळजी घे. एवढं बोलून मानव निघून गेला. प्रीती मात्र त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे भान हरपून पाहत होती. तो आत गेल्यानंतर ती पण आत येते आणि तो बॉक्स तिच्या बॅगमध्ये ठेवून बाहेर येते. ते दोघं मिळून जोडीने सगळ्यांना नमस्कार करतात. बाकी सगळे पण त्या दोघांना आशीर्वाद देतात. खूप हॅपी होते सगळे. काही वेळाने ते निरोप घेतात. जाताना मानव एकदा प्रीतीला मन भरून पाहतो आणि जायला निघतो. प्रीती पण त्याच्याकडे पाहते आणि लाजून मान खाली घेते. प्रीती पण मामा मामींसोबत घरी जायला निघते. काही वेळाने ते घरी पोहोचतात. फ्रेश होऊन प्रीती बेडवर आडवी होते. तोच तिला काहीतरी आठवते. ती तिच्या बॅगमधून मानवने दिलेला बॉक्स काढते. तो बॉक्स घेऊन ती बेडवर बसते. खूप आनंद झाला होता तिला. ती बॉक्स ओपन करते. मोबाईल बघून तिला खूप आनंद होतो. कारण आज तिच्याकडे तिचा हक्काचा मोबाईल आला होता. तसं ती मामांचा मोबाईल कधी कधी वापरायची. मोबाईल जास्त वापरला नव्हता पण कसा वापरायचा तिला माहिती होते. तिने मोबाईल हातात पकडून त्याला प्रेमाने पाहत होती. मोबाईल तर होता तिच्याजवळ पण मानवचा नंबर नव्हता. तिला मामांचा नंबर माहिती होता. तिने तो सेव्ह केला. ती अजून पाहतच होती तोच टक टक आवाज आला. तिने मोबाईल बेडवर ठेवला आणि दरवाजा ओपन केला. समोर मामा होते. प्रीती झोपली होतीस का बाळा? नाही मामा, ते मी मोबाईल. तिच्या बोलण्याचे मामांना हसू येते. बरं चल मी तुला जावईबापूंचा नंबर सेव्ह करून देतो. आणि मामांचे बोलणे ऐकून आपल्या प्रीतीची कडीच खुलते. मामा मोबाईलमध्ये मानव, वर्षा, तिच्या सासूबाई एकेकांचे नंबर सेव्ह करून देतात. प्रीतीकडे बघून वाटत होते आज ती खूप हॅपी आहे. का नसणार, एवढा प्रेम करणारा, तिला जपणारा जो मिळाला होता तिला. काही वेळ मामा तिच्यासोबत बोलतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. प्रीती तर खूप हॅपी होती. आता तर मानवचा नंबर पण तिच्याकडे असतो. ती व्हॉट्सअप ओपन करते आणि तिची नजर मानवच्या फोटोवर पडते. त्याचा डीपी ओपन करून ती खूप प्रेमाने पाहत असते. त्याचा डीपी पाहत ती कधी बेडवर आडवी होते आणि फोटो पाहत तिला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. आज तिला पडल्या पडल्या झोप लागते. खूप हॅपी असते ती. इकडे मानवच्या इथे पण सगळे दमलेले असल्यामुळे फ्रेश होऊन चहा पितात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. मानव बेडवर आडवा होतो आणि त्याला प्रीतीची आठवण येते. तिचा गोंधळलेला चेहरा, लाजत असतानाचा चेहरा, खूप क्यूट दिसत होती ती आज. तिच्या आठवणीत मानव गालातल्या गालात हसत असतो. डोळे बंद करतो पण त्याला प्रीतीचा चेहरा दिसत असतो. तोच त्याला आठवतं त्याने तिला मोबाईल दिला आहे म्हणून. तिने केला असेल का ऑन? आणि तो व्हॉट्सअप ऑन करतो आणि तिचा नंबर सर्च करतो. तिच्या नंबरला व्हॉट्सअप ओपन दिसताच त्याची कडी खुलते. तो चॅट ओपन करतो. हॅलोचा मेसेज टाईप करतो. पण मेसेज डिलीट करत कदाचित झोपली असेल म्हणून तो मोबाईल बाजूला ठेवतो आणि झोपायचा प्रयत्न करतो. पण राहून राहून त्याला आज प्रीतीची आठवण येत होती. बराच वेळ तो तिचाच विचार करत होता. तिचा विचार करत त्याला कधी झोप लागते त्याला पण कळत नाही. एक दोन तासाने प्रीतीला जाग येते. ती फ्रेश होते आणि स्वयंपाकाची तयारी करते. इकडे मानवला पण जाग येते आणि तो फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याचे ताई आणि जिजू तिथेच थांबणार होते.
ताई आईला स्वयंपाक करण्यात मदत करत होती तर जिजू आणि मानव वेदसोबत कार्टून पाहत होते. काही वेळाने प्रीतीच्या इथे पण सगळे मिळून जेवण करतात. इकडे मानवच्या इथे सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. जेवण झाल्यानंतर पुन्हा गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. प्रीती पण सगळं आवरून तिच्या रूममध्ये येते आणि बेडवर पडल्या पडल्या तिचा डोळा लागतो. मानव पण प्रीतीचा विचार करत लवकरच झोपून जातो. सकाळी सकाळी लवकर उठणारा मानव आज झोपलेलाच होता. हर्षल जिजू आणि ताई सकाळीच त्यांचे आवरून निघून गेले होते. आईने 4 ते 5 वेळा त्याला आवाज देऊन झाला होता, पण आपले प्रोफेसर अजून तरी उठायचं नाव घेत नव्हते. शेवटी आईच त्याच्या रूममध्ये जायचे ठरवतात. त्याच्या सवयीप्रमाणे आईने एक दोनदा त्याला आवाज दिला की मानव उठायचा, पण आज काही उठत नव्हता. मानव खूप शांतपणे झोपलेला होता. चेहऱ्यावर झोपेतही आनंद झळकत होता. आई त्याच्याजवळ येतात आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत असतात. आज खूप दिवसानंतर त्यांच्या मुलाला एवढा आनंदी त्या पाहत होत्या. त्या त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतात. आईच्या हाताचा स्पर्श त्याच्या गालाला होताच मानव झोपेतच म्हणतो, प्रीती तू आलीस? आणि त्याच्या तोंडून प्रीतीचे नाव ऐकून आईंना हसू येते. आणि त्या थोड्या कडक आवाजात, प्रीती नाही, तुमच्या मातोश्री शीतलबाई आहे. आईचा आवाज ऐकून तो खळबळून जागी होतो आणि समोर पाहतो तर आई हसत उभी असते. आईला हसताना बघून तो लाजून बाथरूममध्ये पळून जातो. त्याच्या वागण्याचे आईला हसू येते. तोच आईचा फोन वाजतो. त्या बाहेर येतात आणि फोन घेतात. हां बोल वर्षा. अगं आई, आम्ही पोचलो यासाठी फोन केला होता. हां ठीक आहे. वर्षा आता काय झाले ते जर तू ऐकशील तर तू पण हसत राहशील बघ. काय झाले आई? अगं आज मानव अजून पण उठला नाहीये बघ. त्यालाच उठवायला गेले होते. मला प्रीती समजत होता. आईचे बोलणे ऐकून वर्षा आणि आई जोराने हसत असतात. दोघं पण मानवसाठी हॅपी असतात. इकडे मानव ब्रश करत असताना त्याच्या डोक्यात टपली मारत, काय हे मानव, आई काय विचार करत असेल? तो पटापट त्याचं आवरतो आणि बाहेर येतो. मोबाईल हातात घेऊन एकदा प्रीतीचं चॅट ओपन करतो पण काहीही टाईप करत नाही. तोच त्याला रवी कालचे फोटो पाठवतो. मानव स्माईल करत एक फोटो पाहत असतो आणि त्याला एक फोटो खूप आवडतो. तो फोटो डीपीला ठेवतो आणि बाहेर येतो. आई त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत असतात आणि मानव लाजून त्याची नजर खाली घेतो. कसातरी नाश्ता करतो आणि कॉलेजला निघून जातो. तो जाताच आई जोराने हसत असतात. इकडे प्रीतीची पण तशीच काहीशी अवस्था असते. उठल्यापासून 10 ते 15 वेळेला मोबाईल चेक करून झाला होता, मानवचा मेसेज आला की नाही म्हणून. असंच मोबाईल पाहत असताना तिचे लक्ष मानवने बदलवलेल्या डीपीकडे जाते आणि ती तो फोटो ओपन करते. तो फोटो पाहताच तिला खूप आनंद होतो. मनात वेगळीच चलबिचल चालू असते. फुलपाखरे डान्स करत होती आणि प्रीतीला गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होते. तिने मोबाईल बॅगमध्ये ठेवला आणि आवरून कॉलेजला जायला निघाली. आज खूप हॅपी होती ती. कॉलेजमध्ये तिच्या सगळ्या फ्रेंड्सकडे मोबाईल होता. तीच बिचारी एकटी अशी होती की तिच्याकडे मोबाईल नव्हता. पण आज तिच्याकडे पण मोबाईल आहे यामुळे ती जास्त हॅपी होती. ती कॉलेजला पोचली आणि लेक्चरला बसली होती खरी, पण तिचे लक्ष मात्र आज नव्हते. त्यामुळे तिने 2 ते 3 वेळेला ओरडा पण खाल्ला होता.
लेक्चर संपतात आणि लंच ब्रेक होतो आणि इकडे मानव पण त्याचे लेक्चर संपवून स्टाफ रूममध्ये येतो. तिथे येताच मोबाईल ऑन करतो. त्याला वाटत होते प्रीतीला त्याला फोन किंवा मेसेज करेल पण तिच्याकडून काही रिप्लाय नसतो. चला मलाच फोन केला पाहिजे. तो फोन घेऊन बाहेर येतो आणि प्रीतीला फोन करतो. प्रीतीचा लंच होऊन ती लॅबमध्ये जात असते. तिचा फोन वाजताच ती फोन हातात घेते आणि फोनवरचे नाव बघून तर तिचे हृदय जोरजोराने धडधड करत असते. ती बाहेर येते आणि साईडला जाऊन फोन घेते. तोच मानव बोलतो, हॅलो प्रीती. ती पण हॅलो बोलते पण पुढे काय बोलावे तिला कळत नाही. प्रीती लेक्चरला जायचं आहे का तुला? नो नाही ते लंच ब्रेक झाला आहे. काय बोलावे दोघांना पण कळत नव्हते म्हणून जे मनात येईल ते बोलत होते. जेवण झाले की बाकी आहे? हो झाले. ते तुमचे झाले का जेवण? नाही अजून करेल आता. आणि मनातच बोलतो, ते तुझी आठवण आली म्हणून कॉल केला तुला. तोच त्याला महाजन सर बोलावतात. प्रीती मी जातो जेवायला. ते मी तुला आता फोन केला होता ना तर आता रात्री तू मला फोन करशील. एवढं बोलून तो फोन कट करतो आणि आत निघून जातो. फोन तर कट झाला होता पण प्रीती मात्र अजून पण फोनवरचे त्याचे नाव पाहत गालातल्या गालात हसत होती. बघूया पुढील भागात प्रीती मानवला फोन करेल का? फोनवर बोलून ते दोघं हळूहळू एकमेकांना समजून घेतील का? एकमेकांना सगळं काही शेअर करतील का? कथा पाहण्यासाठी पाहत राहा तुमचे आवडतीचे चॅनल Life marathi stories. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि फॅमिली मेंबरला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.